बघा मित्रांनो, ही संख्या दिलेली आहे. या संख्येला आपल्याला याचा गुणाकार करायचा आहे. बघा, या ठिकाणी गुणाकारचं चिन्ह आपल्याला गुणाकार करायचा आहे. पण आपण आडवा गुणाकार करू शकतो आणि उभा आणि तिरपा यामध्ये भाग देऊ शकतो. तर आपण गुणाकार डायरेक्ट आपण डायरेक्ट डायरेक्ट करू शकतो, पण डायरेक्ट डायरेक्ट जर आपण गुणाकार केला तर आपली संख्या मोठी येणार. मोठी संख्या आपली अपूर्णांकामध्ये, त्यानंतर आपल्याला भागाकार करावा लागेल. त्याच्यापेक्षा आपण या संख्येला लहान करून टाकू. बघा, आता चारच्या पाड्यामध्ये बारा आहे का? चारने बाराला भाग जाते का? जातो. बघा कसं, चार एक चार, चार त्रिक बारा. ठीक आहे. त्यानंतर सहा आणि आठला भाग जातो का? एका पाड्यामध्ये आहेत का? आहेत. बे त्रिक सहा, बे चौक आठ. ठीक आहे. आपल्या इथे किती आलेलं आहे? तीन छेद एक गुणिला चार छेद तीन. आता आपली अशी संख्या तयार झालेली आहे. आता यामध्ये बघायचं, आणखी याला लहान करू शकतो का? भाग जातो का? बघा, तीन एक तीन, तीन एक तीन हा तिरपा भागाकार झालेला आहे. बघा, आता किती उरलेलं आहे आपलं? एक छेद एक गुणिला चार छेद तीन. आता यामध्ये काही भाग जातो का? लहान करू शकतो का? नाही. तर मग डायरेक्ट डायरेक्ट गुणाकार करून टाकायचा. एक गुणिला चार चार आणि एक गुणिला तीन छेदामध्ये तीन म्हणजे चार छेद तीन आपला आन्सर आलेला आहे.